संख्यांचे प्रकार. नैसर्गिक संख्या. ज्या संख्यांची सुरुवात एक पासून होते त्या संख्यांना नैसर्गिक संख्या किंवा मोजसंख्या असे म्हणतात. सर्वात लहान नैसर्गिक संख्या एक आहे. पूर्ण संख्या. ज्या संख्यांची सुरुवात शून्यापासून होते त्या संख्यांना पूर्ण संख्या असे म्हणतात. शून्य ही सर्वात लहान पूर्ण संख्या आहे. समसंख्या. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक आल्यास त्या संख्येला ती संख्या समसंख्या असते. विषम संख्या. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतील तर ती विषम संख्या होय. मूळ संख्या. दिलेल्या संख्येला ती संख्या आणि एक ही संख्या सोडून कोणतेच विभाजक नसतात त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव.